तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
पलूसच्या गुंडादाजी चौकातील खड्डे काही हटेना अन प्रशासनाच्या डोळ्यावरची झापड काही उठेना. पलूस येथे विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर पलूस येथील मुख्य गुंडादाजी चौकात जीवघेणे खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहनधारकांना तारेवरची कसरत करतच वाहन चालवावे लागते. या मार्गावरील खड्डे त्वरित मुजवावेत अशी मागणी वाहनधारकातून होत आहे. पलूस शहरातून जात असलेल्या विजापूर गुहागर महामार्गाच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या महामार्गावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे अनेकदा या खड्ड्यात वाहने जाऊन अपघात झाले आहेत, तर वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परंतु याकडे संबंधित विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. तसेच शहरातील मुख्य चौकात या मार्गावरील कलासागरच्या बाजूचा भाग पूर्णपणे खड्ड्याने व्यापला आहे. कराड तासगाव हा राज्यमार्ग पलूस शहरातून जातो. याच महामार्गावरील पलूस येथील गुंडादाजी चौकामध्ये रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. याबाबत वारंवार तक्रार करण्यात आल्या तरी देखील याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले गेले. पावसाळा सुरू झाल्यापासून खड्ड्यात पाणी साचल्याने या ठिकाणी सतत लहान मोठे अपघात घडत असतात. गेल्या महिन्यात पलूस येथील मुख्य चौकात वाहतूक पोलीस नियंत्रक म्हणून कार्यरत असलेल्या रुपाली कुरणे व गीतांजली पाटील या दोन महिला पोलिसांनी स्वखर्चाने रस्त्यावरील खड्डे मोजून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासनास आरसा दाखवला होता. मात्र तरीही या घटनेतून सार्वजनिक बांधकाम विभाग कोणताही बोध घेताना दिसत नाही. पावसामुळे सातत्याने त्यामध्ये पाणी साचून हे खड्डे अधिकच रुंदावत आहेत. पलूस शहरातून विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर पडलेले खड्डे भरून रस्ता दुरुस्तीची मागणी होत आहे.